नगर शहरातील मराठा मिशन संचलित Clara Bruce High School for Girls Hostel या ठिकाणी माजी हॉस्टेल विद्यार्थिनींचा स्नेह मेळावा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. 1965 पासून या ठिकाणी शिक्षण घेतलेल्या विद्यार्थिनी या स्नेह मेळाव्यासाठी उपस्थित होत्या.
परमेश्वराच्या नावाला धन्यवाद असो. मी माझं नाव ॲलिस वाघमारे आणि सासरचं नाव ॲलिस कळकुंबे. आणि ही क्लॅरा ब्रुसबाईंनी शाळा स्थापन केली. नगर जिल्ह्यातील पहिली शाळा अशी आहे मुलींच्यासाठी आणि ती भारताच्या शिक्षिका सावित्राबाई फुले या शाळेत शिकलेल्या अशा आहेत आणि त्यांचा वारसा घेऊन आज या पवित्र भूमीमध्ये आम्ही शिक्षण घेऊन बाहेर पडलो. मी अंगणवाडी टीचर असे आहे आणि याच्याद्वारे खूप समाजकार्य केलेलं असं आहे. आणि जी अवस्था आम्ही आता पाहत असे आहोत ती भयानक अशी आहे. म्हणून शासनाला विनंती अशी आहे की ते पूर्वस्थितीत आणावं, ही माझी शासनाला आग्रहाची विनंती.
माझे नाव लता पंढरीनाथ तोरणे. मी या शाळेमध्ये 1979 पासून तर आता 75 पर्यंत मी त्या शाळेत शिकले. 75 ते 79 पर्यंत शाळेत शिकले. मी 12वी पर्यंत ह्या शाळेत शिकले. 12वी झाल्यानंतर मला भालेराव मेट्रन होत्या, त्यांनी मला नर्सिंग कॉलेजचा एक फॉर्म दिला. तो फॉर्म घेऊन मी नगर सिव्हिलला गेले आणि मी तिथं सिलेक्ट झाले. म्हणजे ही शाळा किती माझ्यासाठी चांगली आहे की मी आज त्या शाळेमुळं मी आज एक हे घेते, त्या शाळेमुळे मी पेन्शन घेते आणि त्या पेन्शनमुळे मी जगते. तर ही शाळा किती चांगली असेल हे आपण पहा. आणि सरकारने एवढंच करावे की जे भटक्या विमुक्त कुठल्याही जातीची लेकरं असतील, जे ऊसतोडीवाले असतील, अशा लेकरांना कुठेही नाही जाता माझ्या शाळेत आणावेत आणि त्यांचं कल्याण घडवून आणावं, एवढी विनंती. Thank you.
Pune या क्लेरा ब्रुस हायस्कूलमधली माझी विद्यार्थिनी. अगदी आमच्या काळामध्ये इतकी सुंदर ही शाळा, इतकी वैभवशाली शाळा, पण आज आम्ही हा जो मेळावा घेत आहेत माजी विद्यार्थिनींचा, इतकं भयानक परिस्थिती आहे या शाळेची. विद्यार्थी संख्या अगदी म्हणजे 10% सुद्धा राहिलेली नाही. आम्हाला इतकं वाईट वाटतं याबद्दल. पण आम्ही सर्वांनी ठरवलं या शाळेसाठी आम्ही निश्चित काहीतरी प्रयत्न करू, आमच्या परीने जो होईल तो. आम्ही या ज्या माजी विद्यार्थिनी आहेत त्या सगळ्या उत्कृष्ट ज्ञान घेऊन, उत्कृष्ट सगळं अध्यात्म घेऊन आम्ही या उच्च पदावर काम करून आता या ठिकाणी जमलो. पण आम्हाला या शाळेचं दुरावस्था पाहून भयानक वाईट वाटते. तरी शासनाने या शाळेसाठी काहीतरी लक्ष घालून या शाळेसाठी विद्यार्थी संख्या कशी याची वाढेल ते याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. आणि इतकं सुंदर या शाळेचं वैभव आहे, टीचर्स लोक सुद्धा इतके चांगले, पण काय या शाळेमध्ये विद्यार्थी नाही ते आम्हाला कळालेलं नाहीये. आणि आम्ही आमच्या पद्धतीने पण ठरवले आम्ही सगळ्या माजी की आम्ही या शाळेसाठी निश्चित काहीतरी करणार. आम्ही या शाळेचा असं त्याचं डब घायला ही शाळा जाऊ देणार नाही. आम्ही निश्चितपणे या शाळेसाठी सगळ्याजणी मिळून प्रयत्न करणार आहे. पहिल्यासारखी शाळा, आमच्या काळात जी शाळा होती ती आम्ही तशी पुन्हा घडवण्याचा प्रयत्न करणार. Thank you.
नमस्कार, मी भारती घुले. मी भारती हा आणि आमच्या प्रिन्सिपॉल होते पारधे मॅडम आणि मेट्रन होत्या सूर्यवंशी. आणि मी 1971 ते 1974पर्यंत 11वी पास होऊन या शाळेतून बाहेर पडले. ह्या शाळेतून बाहेर पडल्यानंतर आम्हाला पुष्कळ म्हणजे स्कोप मिळाला आणि त्याच्यानंतर आम्ही नर्सिंगला गेलो. ह्या शाळेमध्ये आम्हाला खूप चांगलं शिक्षण मिळालं. आमचे जे सर होते ते खूप आम्हाला चांगले शिक्षण द्यायचं. ह्या शाळेपासून आम्हाला वळण मिळालं, आम्हाला शिक्षण मिळालं. याच्यानंतर आम्ही बाहेर आलो तर आम्हाला धार्मिक पण शिक्षण मिळालं. आम्हाला बायबलचा स्टडी व्हायचा, आम्हाला त्याच्यातून आम्हाला वचनाचं शिक्षण मिळालं. ह्या शाळेमधून आम्हाला पवित्र आत्म्याचं दान देखील मिळालेलं आहे. आम्हाला ब्रुसबाईने आम्हाला शिक्षण दिलेलं आहे. कारण ह्या शाळेमध्ये आम्ही खूप चांगले संस्कार घेऊनच बाहेर पडलो आम्ही आणि आम्ही हे संस्कार असे टिकून ठेवले आहेत. आणि आज आम्ही आमचं इतकं आम्ही रिटायर झालो, आम्ही चांगल्या पदावर काम, ॲज अ काउन्सिलर म्हणून काम केलं. BMCमध्ये मी नाव काढलं, कुठल्या शाळेची मुलगी आहे तर क्लेरा ब्रुसची मुलगी आहे म्हणून आम्ही नाव काढलं आहे. आणि आम्हाला असं
विद्यार्थिनी म्हणून शिकत होते आणि त्यावेळेस आमच्या जास्वंदी पारधेबाई या ॲडमिनिस्ट्रेशन करत होत्या आणि अतिशय आईसारखं आम्हाला त्यांनी प्रेम दिलं. आम्ही टोटल जवळजवळ 500 विद्यार्थी या ठिकाणी होतो आणि त्यावेळेत त्या 1973 पासून तर आता जर बघितलं तर आता 500च्या फक्त 20 मुली झालेल्या आहेत. तर अशी दुरावस्था का झालेली शाळेची, याला कारण काय आहे? आणि ज्या वेळेला आम्ही या शाळेमधून शिकून गेलो, जितक्या मुली या शाळेतून शिकून गेलेल्या आहेत त्या अतिशय उच्च पदाला गेलेल्या आहेत. त्यांचे लग्न झाले, एकदम वेल फॅमिली त्यांची सेटल झाली आणि आशीर्वादित मुली म्हणून आम्ही आज परत या ठिकाणी आलेलो असताना आम्हाला या शाळेचं दुर्दैव बघून आम्हाला खूप दुःख वाटलं. आमची सरकारला ही विनंती आहे की या शाळेला नक्कीच आपण एक माझी स्वतःची शाळा म्हणून पाहावं आणि ज्या ज्या विद्यार्थ्यांना अजून आमच्यासारखं जीवन घडवायचं त्यांचं जीवन घडवावं, ज्यांना कुणाचाही आधार नाही अशा विद्यार्थ्यांना विद्यार्थिनींना इथे आणावं आणि त्या विद्यार्थिनीचा त्यासाठी प्राधान्य द्यावं आणि जे काय.
मूळची पातारे.
बोला बोला.
ह्या शाळेतून आम्ही 1979 साली उत्तम प्रतीचे यश घेऊन बाहेर पडलेल्या विद्यार्थिनी आहोत. ही शाळा आर्थिक परिस्थितीने खालावत चाललेली आहे. सर्व ते करून सामाजिक बंध सर्व समाजातून ह्या शाळेला मदत व्हावी. आम्ही एकटे सरकारवर जरी नाही टाकलं तरी सर्व समाजाने ह्या शाळेत मदत करावी आणि सर्व समाजाचे लेकरं ह्या शाळेतून चारित्र्य आरोग्य घेऊन उत्तम रीतीचं त्यांची दखल घेतली जाईल याची आम्हाला आहे. आम्ही ह्या भूमिकेतून बाहेर पडलेल्या मुली आहोत आणि ह्या सर्व सर्व उच्चपदस्थ झालेल्या विद्यार्थिनी आहेत. ह्या शाळेचं हे कौतुक करण्यासारखे आणि अभिमानाची गोष्ट आहे. आणि इथून पुढेही इतर जी पिढी येईल ती ह्या ठिकाणी सुशिक्षित आणि उत्तम रीतीचं चारित्र्य आणि स्वतःला व्यक्तिमत्व घेऊन स्वतःचा समाज घडवण्या इतकी ह्या शाळेच्या मुलीमध्ये ताकद आहे आणि ही ताकद इतर पिढीमध्येही घडावी अशी आमची विनंती आहे. आणि विनंतीच नाही तर अपेक्षा आहे की ह्या शाळा पुन्हा बहरून फुलून पुन्हा बहर यावं आणि समृद्धी व्हावी एवढीच अपेक्षा.
82 पर्यंत मी या शाळेमध्ये होते आणि यानंतर जसं आम्ही म्हणजे ट्रेनिंग केलं, त्या ट्रेनिंगमधून बऱ्याचशा मुली नर्सिंगला गेल्यात, बऱ्याचशा मुली टीचर झाल्यात, बऱ्याचशा मुली डॉक्टर झाल्यात, प्रोफेसर झाल्यात, वकील झाल्यात, ॲडव्होकेट झाल्यात. बऱ्याचशा मुलींचं म्हणजे इथे आणि या शाळेमधून एवढे संस्कार आम्हाला मिळाले तर आज तागायतपर्यंत म्हणजे आमची कुठेही कंप्लेंट नाही. आणि महाराष्ट्रामध्येच नव्हे तर संपूर्ण भारतामध्ये आमच्या मुली विखुरल्या. प्रत्येक हॉस्पिटलमध्ये तिथे क्लेरा ब्रुसची मुलगी आहे, कुठेही जा तिथे क्लेरा ब्रुसची मुलगी आहे. आणि आम्हाला आत्तापर्यंतचे म्हणजे शिक्षकांचे, मेट्रनचे, शाळेचे एवढे सुंदर संस्कार होते तर ते आम्ही अद्याप विसरू शकलेलो नाही. आणि ज्यावेळेस आम्ही होतो या शाळेमध्ये त्यावेळेस ही शाळा एकदम भरगच्च होती. त्यावेळेस हॉस्टेलला 200 ते 250 मुली होत्या आणि ही शाळा म्हणजे आमची 2 ते 3 हजाराचा हे सर्व परिवार होता आणि इतकं सुंदर त्या टायमाला गजबजलेलं वातावरण होतं. तसंच वातावरण आताही असावं आणि इथून पुढेही असावं असे आम्ही प्रयत्न करणार आहोत. कारण आताची सध्याची परिस्थिती बघता आम्हाला खूप वाईट वाटतं की ह्या शाळेची
मी निर्मला देवदान भांबळ. 1975 ते 1982 पर्यंत आम्ही क्लेरा ब्रूस गर्ल्स हॉस्टेलमध्ये आणि Clara Bruce high school for Clara Bruce girls high school या शाळेमध्ये शिक्षण घेतलं. आणि ज्या वेळेस आम्ही हॉस्टेलमध्ये होतो आणि शाळेमध्ये होतो, मी खरोखर देवाच्या आधी आभार मानते की आम्हाला देवबापाच्या कृपेने इतक्या सुंदर शाळेमध्ये जिथं सावित्रीबाई फुलेंनी शिक्षण घेतलं, त्या जवळजवळ 1942 ते 45 या 3 वर्षामध्ये त्या ह्या शाळेमध्ये शिकून गेल्या. आणि अशा महत्त्वपूर्ण व्यक्तीने ह्या शाळेमध्ये शिक्षण घेतलेलं असताना ज्यावेळेस क्लेरा ब्रुसबाईंनी 1832 साली ह्या शाळेची स्थापना झाली आणि ज्यावेळेस फॉरेनर होते क्लेरा ब्रुसबाई आणि त्या फॉरेनला गेल्यानंतर त्यांचं आजाराने निधन झालं आणि त्यानंतर त्यांच्या नावाने हे जे शाळेला नाव आहे क्लेरा ब्रुस हायस्कूल ते त्यांच्या नावामुळे ते ठेवण्यात आलं. आणि मला आनंद वाटतो की माझ्या सर्व बहिणी ह्या शाळेमध्ये उच्च प्रतीचं शिक्षण घेऊन आमचे आजी आणि माजी जे टीचर्स आहेत त्यांनी खरोखर आम्हाला खूप सुंदर ज्ञानार्जन दिलं आणि त्याच्यामुळे आज आमच्या बहिणी विविध ठिकाणी विविध क्षेत्रामध्ये आणि इतक्या सुंदर जॉबला आहे, कोणी आता सध्या जॉबला आहे, कोणी रिटायर झाल्या आणि खरोखर मी अशा ह्या
माहेरचं नाव नीता ठोंबरे आणि सासरचं नाव नीता जेम्स. मी राहणार वडाळा मिशन इथली आहे आणि या शाळेच्या हॉस्टेलमध्ये जरी मी राहिलेली नाही, मी बाहेरून येणारी होते, पण या शाळेचं जे वैभव म्हणजे ही शाळा ज्यांनी सुरू केलं त्या मिस फरार आणि त्यांच्या सानिध्यात येऊन सावित्रीबाई फुले शिकल्या, तिथे राहिल्या, ह्या गोष्टीचा मला खूप अभिमान आहे. आणि आता आम्ही महाराष्ट्रातल्या आणि नव्हेच तर भारतातले महिला म्हणू शकतो, विशेष करून महाराष्ट्रातल्या महिला, आम्ही सावित्रीच्या लेकी, खरोखरच आम्ही सावित्रीच्या लेकी आहोत. कारण सावित्रीबाई फुलेंनी जो शिक्षणाचा वसा पुढे घेऊन चालल्या त्याचं मूळ ह्या शाळेमध्ये रुजलेलं आहे, हे सांगणं खूप मला महत्त्वाचं वाटतं. कारण या शाळेत राहिल्यामुळं त्यांना हॉस्टेलमध्ये राहणं आणि शिक्षणात काय काय आपल्याला शिकवायचं आणि काय आपण शिकून दुसऱ्यांना काय शिकवायचं हे ज्या त्यांना समजलं आणि त्यामुळं त्यांचीही प्रगती झाली. त्यांची प्रगती झाल्यामुळे पुढील सर्व पिढ्यांची प्रगती झाली, हे आपण सध्या बघतच आहोत. आणि सांगायला आनंद असा वाटतो की या शाळेतून ज्या ज्या मुली शिक्षण घेऊन बाहेर पडल्यात त्या त्या सर्व सामाजिक, आर्थिक, धार्मिक आणि वैद्यकीय
मी DG Bhambal, Marathi mission या संस्थेचा सचिव आहे. क्लेरा ब्रुस गर्ल्स हायस्कूल ही शाळा आमच्या संस्थेमार्फत अहमदनगर येथे 1832 सालापासून चालविली जाते. या शाळेमध्ये क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, फातिमा शेख यांनी या ठिकाणी प्रशिक्षण घेतलेलं आहे आणि त्यांना शिक्षित करण्याचं काम मिस सेंतिला फरार या आमच्या मिशनरी लेडीनी केलेलं आहे. ज्यावेळेस ही शाळा काढली मुलींसाठी, त्यावेळेस मुलींना शिकवण्यासाठी जेव्हा आमच्या मिस फरार यांनी सुरुवात केली त्या काळी मुलींना शिकवण्याचा अतिशय विरोध होता. त्यावेळेस त्यांना सांगितलं गेलं की आपण प्रथम आमच्या गाढवांना बोलवायला शिका आणि नंतर आमच्या मुलींना शिकवा. म्हणजे अशा प्रकारची ही ऐतिहासिक शाळा आहे. या ठिकाणी मुलींचं समाज कल्याण मान्यताप्राप्त वसतिगृह आहे आणि यापूर्वी या वसतिगृहामध्ये 350 ते 400 मुली शिकत असत आणि समाज कल्याण खातं, रिमांड होम आहे, हे या ठिकाणी महिला व बाल कल्याण आहे, हे या ठिकाणी मुली गरीब अनाथ या मुली पाठवत असत. परंतु आज परिस्थिती अशी आहे, आमच्याकडं हॉस्टेलची मान्यता आहे, परंतु समाज कल्याण खातं, समाज कल्याण अधिकारी, रिमांड होम अधिकारी हे या ठिकाणी मुली पाठवत नाहीत. आमची एकच विनंती आहे शासनाला की ज्या ठिकाणी सावित्रीबाईंनी शिक्षण घेतलं, ज्या ठिकाणी महिलांना त्यांनी सक्षम केलं, महिलांच्यासाठी शिक्षणाचे दारे उघडण्याकरता त्यांनी स्वतः अथक प्रयत्न केले, अशी जी त्यांची ऐतिहासिक शाळा आहे, ही शाळा या प्रकारे बंद पाडण्याचं हॉस्टेल अप्रत्यक्षरित्या शासकीय अधिकारीच करत आहेत, अशी समाजामध्ये भावना निर्माण झालेली. तर आमची विनंती आहे, भुजबळ साहेबांना विनंती आहे, आमचे मुख्यमंत्री साहेबांना विनंती आहे, उपमुख्यमंत्री साहेबांना विनंती की अशी जी ऐतिहासिक शाळा आहे, या ऐतिहासिक शाळेमध्ये ज्या सावित्रीबाई फुलेंनी जे शिक्षण घेतलेलं आहे, ही शाळा, हे वसतिगृह टिकवण्यासाठी समाज कल्याण खात्याला आपण योग्य त्या प्रकारे निर्देश द्यावेत आणि जे जे कोणी दोषी आढळतील ही जागा, ही शाळा बंद पाडण्यासाठी जर काही प्रयत्न होत असतील तर ते आपण शासकीय स्तरावर रोखावेत, हीच समाजहितातली विनंती.
मराठी मिशनची मी चेअरमन आहे, डॉक्टर विजया अर्जुनराव जाधव. आणि आज जे कार्यक्रम आहे क्लेरा ब्रूसमध्ये तो खूप मोठ्या प्रमाणात होत आहे, कारण माझी विद्यार्थिनी ह्या शाळेला व्हिजिट देण्यासाठी आलेले आहेत. आणि खरोखर आनंद वाटतो की 1965 पासून ज्या विद्यार्थिनी आहेत, शिकलेल्या आहेत, त्या अगदी उच्च पदावर वेगवेगळ्या ठिकाणी शिकलेल्या आहेत, रिटायर झालेल्या आहेत. आणि अशा सर्व महिला इथं शाळेला व्हिजिट देण्यासाठी आली की ज्या ठिकाणी सावित्रीबाई फुले शिकून गेलेले आहेत अशा शाळेमध्ये ह्या नावाजलेल्या की भारतामध्ये ही शाळा नावाजलेली आहे. आणि अशा ठिकाणी आमच्या ह्या भगिनी, ह्या माझ्या ज्या भगिनी आलेल्या आहेत त्यांचं मी अभिनंदन करते, त्यांचं मी कौतुक करते आणि त्यांना पुढे पुढे त्यांचं मी स्वागत करते.
स्वागत कर
आणि पुढील आयुष्यामध्ये त्यांना परमेश्वराने त्यांना उदंडाचं आयुष्य देवो, त्यांना चांगलं निरोगी देवो. आणि ह्या शाळेमध्ये ज्या वारसा घेतलेला सावित्रीबाई फुलेंनी, त्या वारसा घेऊन ह्या महिला खूप वेगवेगळ्या ठिकाणी जात गेलेल्या आहेत, चांगल्या ठिकाणी गेलेल्या आहेत. अगदी त्यांना नातवंड झालेले आहेत, नातवंड होऊन हे झालेले आहेत.
सर्व आज्या
आणि अशा भगिनींचा मला खरोखर आनंद वाटतो की त्यांना ते जे पहिलं जे वैभव आहे ते वैभव आता राहिलेले नाहीये. कारण आज मी पाहते की आमच्या शाळेमध्ये आज मुली खूप कमी आहेत. आणि का कमी आहेत तर समाज कल्याण आमच्या शाळेला मुली देत नाही. त्या शाळेमध्ये ज्या सावित्रीबाई फुले शिकलेल्या अशा नावाजलेल्या शाळेमध्ये का समाज कल्याण देऊ शकत नाही? रिमांड होममध्ये देतात, स्नेहालयमध्ये देतात, अगदी वेगवेगळ्या ठिकाणी मुली देतात. आणि आमची शाळा डब घायला आलेली आहे आणि डब घायला आल्या मुलं, त्यामुळे ह्या आमच्या ह्या सगळ्या भगिनी ह्या शाळेला व्हिजिट देण्यासाठी आलेल्या आहेत.
हो, डब घायला जाऊ देणार नाही आम्ही,
त्यांना ते वाईट वाटलं की आमच्या ज्या भगिनी आहेत ह्या म्हणतात की आम्ही डब घायला जाऊ देणार नाही.
नाही जाऊ देणार.
आणि ह्या अशा ह्या वेळेस खरोखर त्यांना पण वाईट वाटतं की किती नावाजलेली शाळा होती, किती चांगलं वैभव होतं. आणि ह्या वैभव असलेल्या शाळेमध्ये हे आज पाहतोय की मुली एकदम कमी आहेत. की आज आम्हा समाज कल्याण काहीच मुली देत नाही. ह्या ज्या मुली आम्ही आणतो गरीब मुली, ह्यांचं सांभाळ आम्ही कसे की ज्या हॉस्टेलला 350 ते 700 महिला असायच्या, आज त्या हॉस्टेलमध्ये फक्त 15 ते 20 मुली आहेत. खरोखर ही खेदाची गोष्ट आहे. आणि मला असं समाज कल्याणला किंवा मला सरकारला असं सांगायचंय की आमची ही शाळा की खरोखर सावित्रीबाई फुले ज्या शाळेत शिकले तर वारसा घेऊन ह्या मुली गेलेल्या आहेत.
आम्ही सर्व सावित्रीबाई फुलेच आहोत.
हा, या सावित्रीबाई या सावित्रीबाई भगिनी म्हणूनच आहे, त्यांचे मुले म्हणून आहेत ह्या.
खूप कार्य केलेले आहे.
आणि जर ह्या शिकलेल्या असताना त्या ठिकाणी ह्या जरी हे मग का देऊ शकत नाही, मग शाळा आमची डब व्हायला का आहे? हा मला मोठा प्रश्न पडलेला आहे. म्हणून मला
या प्रश्नातून बाहेर काढा, प्रश्नातून आम्हाला बाहेर काढा.
ह्या प्रश्नातून नाही, ह्या जी समस्या निर्माण झालेली, ही जी समस्या ही समस्या निवारण करण्यासाठी मी आज आव्हान करते की शासनाला की आमच्या शाळेमध्ये मुली द्यायला पाहिजे. आणि जर मुली आम्हाला मिळाल्या नाही तर आम्ही ह्या सगळ्या ज्या जुन्या माझ्या भगिनी आलेल्या आहेत की 1965 पासून की त्या भगिनी ते उपोषणाला बसणार आहेत आणि ते निवेदन देणार आहेत.
नक्कीच.
आणि त्यासाठी मला असं सांगायचंय की आमच्या शाळेला मुली द्या आणि मुली दिल्यानंतरच खरी आमची शाळा पुढे नावाजली जाईल. कारण नावाजलेल्या शाळेमध्ये हा नावाजलेल्या शाळा आणि महाराष्ट्रात नाही तर भारतामध्ये आमची ही जी शाळा आहे ही जुनी शाळा आहे आणि ह्यातलं
भारतामध्ये
पहिल्यासारखं परत व्हायला पाहिजे.
पहिल्यासारखं वैभव परत आलं पाहिजे असं मला असं वाटतं नाही म्हणजे आहे, म्हणजे परिस्थिती आहे आणि ते केलं पाहिजे शासनाने.
जुन्याचं सोनं झालं पाहिजे.